नमस्कार, मी अमोल वाघमारे. आज आपण आलेलो आहोत अ, मोशी पुणे पुणे येथे. तर आपण आपल्या समर सक्सेसच्या अ, एका वंडर प्रोडक्ट्सनी आलेला रिझल्ट पाहणार आहोत. तर आपण अ, ह्या काकांना मुतखड्यावर आलेला रिझल्ट पाहणार आहोत. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकूया की त्यांना किती दिवसापासून मुतखड्याचा आजार होता आणि आपल्या प्रोडक्ट्स खाल्ल्यापासून त्यांना किती दिवसात अ, बरं वाटलं आणि किती दिवसातून फरक चालू झाला आणि आता आताची सध्याची त्यांची अवस्था काय आहे ते त्यांच्या तोंडून ऐकूया आपण. काका, तुमचं नाव सांगा.
राजेश माणिक बल्लाळ.
बर, अ, तुम्हाला हा मुतखड्याचा आजार किती दिवसापासून होता?
नऊ वर्षापासून होता.
नऊ वर्षापासून होता. बर, मग तुम्ही याच्या अगोदर कुठे कुठे दाखवलं होतं?
परळी वैजनाथ, परत अंबाजोगाई, पुन्हा शेवट पुणे.
हम्म. अ, हां. पुणे.
हं, डी वाय पाटील.
मग डी वाय पाटील. मग तुम्हाला ते तिथे एवढा रिझल्ट म्हणजे जाणवला होता का?
नाही नाही, तात्पुरतं राहिलो.
तुम्ही एवढ्या ठिकाणी जा तात्पुरतं.
पुन्हा मग मोशी गावात ॲडमिट झालो.
हां.
त्याच्या.